nagpur शहरात एक गंभीर प्रकरण समोर आलं आहे. आरोपीनं एका पोलीस अधिकाऱ्याला चक्क जीवे मारण्याची, शहरात बॉम्बस्फोट करण्याची आणि त्यांच्या मुलीचं अपहरण करण्याची धमकी दिली. तसंच तब्बल दीड कोटींची खंडणीची मागणी केली. तर या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे.
हे प्रकरण सदर पोलीस ठाण्याअंतर्गत आहे, जिथं सहाय्यक उपनिरीक्षक नरेंद्र तायडे यांनी तक्रार केली की सत्तावीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान आरोपी सुमेश गजभिये यांनी त्यांना अनेक वेळा फोन करून धमकी दिली. आरोपीनं तायडे यांच्या विरोधात अश्लील भाषा वापरली आणि विचारले की त्यांनी त्यांच्या पत्नी आणि मेहुण्यांना, ज्यांच्या विरुद्ध पूर्वी गुन्हा दाखल होता, तुरुंगात का पाठवलं नाही. तक्रारीनुसार आरोपीनं पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचे अपहरण करण्याची आणि nagpur शहरातील अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी दिली. शिवाय त्यांनी वीस कोटी रुपयांची खंडणी मागितली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता सदर पोलिसांनी कलमान्वये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली. मात्र या घटनेमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली असून आरोपी सुमेशची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचंही समोर आलं आहे.
या गुन्ह्यात आरोपी सुमेध गजभिये आहे, यांनी पोलीस ठाणे सदर येथील A P I Narendra Tayde यांना फोन करून धमकी दिली आणि यांनी दिलेली धमकी ही देशविरोधी दिसून येत आहे. तसेच त्यांना दीड करोड खंडणी मागितली आणि धमकी दिली, जर दिले नाही तर तुमच्या मुलीला किडनॅप करणार व तिला जीवे मारणार. या धमकीवरून याचा शोध घेऊन गुन्हे शाखा यांनी याला आमच्याकडे हजर केले आणि याने दिलेल्या फिर्यादमध्ये तीनशे चोवीसमध्ये श्रीमान A P I Narendra Tayde यांनी त्याच्या पत्नीला अटक केली नाही यावरून, या रागावरून याने हा प्रकार केलेला आहे.